तिकडे Ratnagiri जिल्ह्यात पावसानं जोरदार कमबॅक केलेलं आहे. जिल्ह्यासाठी आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. जिल्ह्यात सरींवर कोसळणाऱ्या पावसानं रात्रभर धुमाकूळ घातलाय. संपूर्ण जिल्ह्यात रात्रभर जोरदार पाऊस पडला. आज पहाटेपासून देखील पावसाची रिपरिप ही सुरूच होती. खेडमधल्या जगबुडी नदीनं कालपासूनच इशारा पातळी ओलांडली आहे. Ratnagiri तल्या काजळी नदीवरून याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
Ratnagiri जिल्ह्यात पावसाने पुन्हा एकदा जोरदार कमबॅक केलेला आहे. गेल्या चोवीस तासात पावसाची संततधार सुरू असलेली पाहायला मिळते. रात्री देखील पावसाची संततधार जी आहे ती संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू होती. गेले काही दिवस पावसाचा जोर ओसरल्याचं चित्र होतं, पण गेल्या चोवीस तासात मात्र पावसाचा जोर हा पुन्हा वाढलेला आहे. कारण गेल्या चोवीस तासामध्ये संपूर्ण Ratnagiri जिल्ह्यामध्ये सरासरी सत्तर पॉईंट वीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. सर्वाधिक पाऊस हा लांजा आणि राजापूर तालुक्यांमध्ये झालेला आहे. या दोन्ही तालुक्यांमध्ये जवळपास शंभर मिलीमीटरपेक्षाही जास्त पावसाची नोंद झालेली आहे. तर संगमेश्वरमध्ये देखील नव्वद मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद जी आहे ती झालेली आहे. तर इतर तालुक्यांमध्ये देखील पन्नास मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे. खेडमध्ये देखील जवळपास त्र्याहत्तर पॉईंट सत्तावन्न मिलीमीटर पावसाची नोंद गेल्या चोवीस तासामध्ये झालेली आहे आणि त्यामुळे खेडमधील जगबुडी नदीने देखील इशारा पातळी ही कालपासूनच ओलांडलेली आहे. आजही खेड असेल, चिपळूण असेल किंवा अन्य भागात पावसाची संततधार जी आहे ती सकाळपासून सुरू आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत देखील वाढ झालेली आहे. आजही जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला असून जिल्ह्यात आजही काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळेल अशी शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी सावधानता, सुरक्षितता बाळगावी असं आवाहन देखील जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.